शिरपूर शहरातील आर सी पटेल प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी रेल्वेत बसून पहिल्या दिवशी शाळेत प्रवेश केला. रेल्वेत बसताना विद्यार्थ्यांचा आनंद चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होता. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला दिवस अतिशय गोड वाटला. दिनांक पंधरा जून पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. शैक्षणिक वर्षाच्या शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील चिमुकल्यांना रेल्वेत बसून शाळेत आणण्यात आले. चिमुकले आनंदाने रेल्वेत बसून वर्गात आले. अतिशय आनंदाने विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला. बालगीतांच्या सोबतीने विद्यार्थी रेल्वेतून शाळेच्या प्रांगणातून सर्वांना हात दाखवत आनंद व्यक्त करीत होते. शाळेच्या प्रवेशद्वारापासून विद्यार्थ्यांना रेल्वेत बसवून शाळेच्या मैदानाची पूर्ण एक फेरी काढून त्यांना वर्गापर्यंत आणण्यात आले. विद्यार्थ्यांना औक्षण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. यानंतर औपचारिक कार्यक्रम घेण्यात आले. औपचारिक कार्यक्रमात इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शिरपूर पीपल्स बँकेचे संचालक कमल किशोर भंडारी, पीपल्स बँकेचे संचालक संजय चौधरी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय वरसाळे, मुख्याध्यापक प्रदीप गहिवरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पाटील यांनी केले तर आभार गणेश चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वसंत भामरे, संजय पटेल, किशोर राजपूत, प्रशांत चौधरी, विनोद माळी, अरुण हातेडकर, विजय शिरसाट, अर्चना जोशी, वैशाली बारी, शुभांगी बाविस्कर व प्रियंका पवार आदींनी मेहनत घेतली.